खरं म्हणजे कायद्याचं पालन होणं हे एक वेगळी गोष्ट आहे, पण न्याय मिळणं ही फार अवघड गोष्ट झालेली आहे. कायदा सगळीकडे चालू आहे, पण कोर्टात गेल्यावर न्याय मिळेलच का ह्याची आता गॅरंटी राहिलेली नाही. हे फार अवघड, एवढं अवघड आहे की न्यायाधीशांनी मनात आणलं तर एखादी विषय आठ आठ वर्ष, तीन तीन वर्ष, पाच पाच वर्ष ती माणसं वर गेली तरी निकाल लागत नाही. आणि म्हणून मला आठवतं, पेंडन्सी महाराष्ट्रातली कमी करावी म्हणून मी आणि विलासराव देशमुख आम्ही दोघं, मी अर्थमंत्री असताना चीफ जस्टिस बरोबर वर्षातनं एक मिटिंग असते. न्यायालय सांगत असतं हे करा, हे करा, हे करा, हे करा, मागण्या असतात त्यांच्या आणि त्या कराव्या लागतात पूर्ण. मी एकदा अशाच बैठकीत दोन हजार तीन चार पाच साली काहीतरी मी न्याय रजिस्ट्रारला पत्र लिहिलं की आम्हाला महाराष्ट्रातली पेंडन्सी कमी करायची आहे, तालुका, जिल्हा, राज्य या स्तरावरच्या पेंडन्सीज कमी करण्यासाठी आम्ही पाच वर्ष न्यायव्यवस्थेसाठी पैसे खर्च करायला तयार आहे. तुम्ही शंभर न्यायाधीश टेम्पररी लावा, नाहीतर दोनशे लावा, पण आम्हाला आम्ही पाच वर्षासाठी, दहा वर्षासाठी, पण ही पेंडन्सी एकदा महाराष्ट्रातली कमी करू. माझ्या पत्राची एक प्रत मुख्यमंत्र्यांच्या सचिवांच्याकडे गेलेली. मला विलासराव देशमुखांचा फोन आला. जयंतराव, म्हटलं काय साहेब, आपल्याला जास्त काळ मंत्री राहायचं नाही असं काय प्लॅन ठरलाय का आपला? म्हटलं काय झालं? अहो म्हटलं तुम्ही न्यायाधीशांना कशाला पत्र पाठवताय? मी म्हटलं आपल्या मागण्या. अहो जाऊ देव म्हटले, काय काढायला लागलाय तुम्ही, त्यांच्या मागण्या काय बघून मुकाट्यानं परत यायचं म्हटले, असला काय विषय करू नका, करू नका तिथं. ठीक आहे ठीक आहे म्हटलं. तिथं गेले, श्रीकृष्ण म्हणून न्यायाधीश होते, ते आयोग नव्हता का, ते असे बाजूला चीफ जस्टिसच्या बाजूला ते बसलेले. सगळ्या चर्चा झाल्या आणि त्या श्रीकृष्णाने विचारलं और कुछ है? आता <laughs> खरं मी गप्प बसायला पाहिजे. मी म्हटलं ते हमने एक खत दिया है आपको, वो देखिए आपने. मग तो रजिस्ट्रार म्हटला yes minister has given this letter, shall I read? ते चीफ जस्टिस म्हटले वाचा. आता माझ्या हातात काय राहिलं नाही, विलासराव माझ्याकडे रागाने बघायला लागले <laughs> कशाला काढला विषय म्हणून. आणि त्याने चीफ जस्टिस त्याने पत्र वाचून काढलं. तर ते म्हटले की आम्ही पूर्ण विचार करतो, एकच आम्ही करू की सकाळच्या वेळी कोर्ट चालू करू, जमलं तर संध्याकाळी कोर्ट चालू करू, आणि पेटी केसेस, छोट्या छोट्या केसेस आहेत त्या सॉर्ट आउट करायचं पहिलं काम आम्ही करू, आमची ही कमिटमेंट आहे. पण पेंडन्सी कमी करण्यासाठी तुम्ही रेज केलेला इश्यू व्हॅलिड आहे आणि आम्हालाही हे मत आहे की तुम्ही आमच्या फॅसिलिटीज वाढवा, संख्या आम्ही वाढवायचा प्रस्ताव हळूहळू करतो. सांगायचा मुद्दा की महाराष्ट्रात, देशात लाखो लोक कोर्टातच बसलेली असतात. एक केस म्हणजे दोन्ही बाजूने चार पाच चार पाच लोक. आणि म्हणून या देशातल्या पेंडन्सी कमी करायचा हा देशाचा प्रश्न आहे. पण राज्याचे अर्थमंत्री इथं आलेले आहेत, मी त्यांना विनंती करेन की महाराष्ट्रातल्या पेंडन्सीचा एकदा आढावा घ्यावा. आणि महाराष्ट्रातल्या पेंडन्सीमध्ये आता चार जजेस इकडं आलेले आहेत आपल्या हायकोर्टाचे खंडपीठाला, आणि मला वाटतं केसेस पाच ते सात लाख केसेस मुंबईतल्या इकडे शिफ्ट होतील, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सांगली, सातारा, सोलापूरच्या. त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात केसेस शिफ्ट झाल्या की मुंबईपेक्षा इथं जास्त गर्दी होईल आणि त्याचाही विचार त्यांच्याकडून होईल अशी अपेक्षा या निमित्तानं करतो.